ते का आलाय
बार इथं आला. ह्या गाडीचं काढताना एकदम क्लिअर दिसत.
तो बारा वाजल्यापासून काढतोय म्हणजे.
कसलं त्याच्या आईला डो- डोक्यात.
बेकार की. तो काल टँक भरूनच गेला असता, बॅनर मारला असता त्यानं काय.
नाही, काल त्यांनी तरी त्या दहा बारा दहा एक बाटल्या आहेत तिथे.
केवढ्या बाटल्या आहेत ते.
दहा बाटल्या म्हणजे
मला असं वाटतं हे बाराचं वेगळं काढलंय पेट्रोल त्यांनी आणि परत नंतर आणखी दुसऱ्या चार पाच सोसायट्या घुमून आलाय नंतर निवांत मध्ये.
फोटो बघितलं की बघ. असं वाटतंय मला. आलाय ते. हो.
म्हणजे सगळीकडेच केलंय वाटतं त्यांनी हे बरं का असं. सगळीकडेच बाबांनी केलंय हे. आयला काय मानसिक.
फुल स्क्रीन करा की सर, कोपऱ्यात एकदम. सगळी बाटल्या वाटल्या.
रात्रीच कोण काय करतच नाही म्हटल्यावर काय.
ते गावाना झाले एकदम सुरुवातीला अकरा मिनिटांनी इकडून मागणं आला इकडून, मग ते कुठनं आलाय तेच कळाना झालंय.
आयला मग हे प्रतापसिंह नगर मधला तर नाही ना गडी?
त्यातलाच असणार आहे का ते हे म्हणले की माणसं इकडं बाटल्या लावल्यात आहे, एक भरतय
निवांत बसणार आहे मी.
तिकडे बाटक्या बाटल्या लटकावल्यात ना त्याला, तर स्कॉर्पिओच्या तिथं उभा राहायला पुढं
आणखी केले. आता मी रात्री दोन वाजेपर्यंत जागा होतो, दोन अडीच तीन वाजेपर्यंत. कशाला खाली कोण वाकून बघतोय आणि इकडं तो होता ई विंगला,
त्यांनी लोका सूर्याने सूर्याने वाकून बघितलं बरं, विशेषच आहे त्यांनी.
भरायला लावतोय आणि साईडला थांबतोय तो.
त्याला तिकडून येताना दिसलं, तो म्हणला मी सहज पाहतो.
त्याला काय खिडकीतनं दिसला त्याला, त्यामुळे त्याला खिडकीच्या आतलं दिसलं नाही ना अंधारातलं.
खिडकीतनं दिसला त्याला. हा.
तो बघत होता की असं बराच वेळ असं बघ त्या गाडीचं काढलं
ती भरत आली ना बाटली तिथली. इथंच हो ऑइल सांडलंय बाहेर, बघितलं तुम्ही?
हा, बरोबर
तेल सांडलं.
ते काय ऑफिसच्या पुढे आणलंय.
ऑफिसच्या समोर आहे.
ठीक आहे ऑफिसला.
कॅमेरा असून माणसं बघतोय कॅमेऱ्याकडे तरी.
अरे माग कुठे?